शिंदे सेना आणि काँग्रेसचे कार्यकर्ते भाजपमध्ये, आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नंदुरबार तालुक्यात राजकीय हालचालींना वेग आला आहे. शिंदे सेना आणि काँग्रेस पक्षातील अनेक पदाधिकारी तसेच कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश करून पक्षाला बळकटी दिली आहे. हा पक्षप्रवेश सोहळा माजी आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित यांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी माजी खासदार डॉक्टर हिना गावित, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा डॉक्टर सुप्रिया गावित, तालुका अध्यक्ष दीपक पाटील यांच्यासह कार्यकर्ते, नागरिक उपस्थित होते. नव्याने भाजपमध्ये दाखल झालेल्या कार्यकर्त्यांचे स्वागत पक्षाच्या वतीने पुष्पगुच्छ आणि भगवी शाल देऊन करण्यात आले. सुरेश सुतार, Sanwad Marathi live, Nandurbar.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.